आज आपल्या सगळ्यांच्या प्रचंड जनसमुदायाच्या उपस्थितीमध्ये माझे अतिशय जवळचे मित्र, ह्या तालुक्याचे 4 वेळा कार्यसम्राट आमदार राहिलेले आणि तालुक्यातील घराघरामध्ये ज्यांचा जवळचा संबंध असणार आदरणीय वल्लभशेठ बेनके यांच्या 75व्या जयंतीच्या निमित्तानं त्यांचे कुटुंबीय आणि विशेष करून त्यांचे सुपुत्र या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार अतुल शेठ बेनके यांनी आयोजित केलेला हा कृतज्ञता सोहळा, हा सोहळा म्हणजेच एक वैष्णवाची मांदियाळी. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी संप्रदायातले आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. मला अतिशय अभिमानानं सांगावं असं वाटतं, अतुल शेठ बेनके यांनी आपल्या वडिलांचं या तालुक्यावर असलेलं प्रेम आणि त्या प्रेमाच्या प्रती कृतज्ञता सोहळा जो आयोजित केला, इतक्या मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले आपण सर्वजण, वल्लभ शेठच्या बद्दल काय बोलायचं, एक वादळी व्यक्तिमत्व, विकासाची कामं कशी करावीत, कधी विनम्रपणे कधी दरडावून सुद्धा माझ्या जनतेची कामं झाली पाहिजे. मग अधिकारी असो किंवा कोणी असो, कोणाची गय करायची नाही लोकांच्या कामाच्या पुढं, लोकांच्या विकासाच्या पुढं. एका बाजूला हा स्वभाव तर दुसऱ्या बाजूला दिलदार मित्र. माझा त्यांचा परिचय आमचे सहकारी राज्याचे सहकार मंत्री आदरणीय वळसे पाटील यांच्या बरोबरीने झाला. 1990ला पहिल्यांदा जेव्हा वळसे पाटील आमदार झाले तेव्हा मी त्यांच्या बरोबरच होतो आणि 90 सालापासून जवळजवळ 2014 सालापर्यंत वल्लभ शेठ जेव्हा जेव्हा ॲक्टिव्ह होते तेव्हा आमचा त्यांचा अतिशय जवळचा संबंध असायचा.
ते आणि मी जरी वेगळ्या वेगळ्या पक्षात असलो तरी मैत्रीमध्ये कधी अंतर येऊ दिलं नाही. राजकारण कधी मैत्रीच्या आड आलं नाही. आणि अशा ह्या हरहुन्नरी व्यक्तिमत्वाला जाऊन आज वर्ष झालं. त्यांचे 75व्या जयंतीचा कार्यक्रम सादर करत असताना आदरणीय छोटे माऊलींनी जो संकल्प सांगितला आणि अतुल बेनके यांनी जी संकल्प सोडला की येणाऱ्या वर्षभर हा कृतज्ञता सोहळा संपन्न करायचा, त्यामध्ये तुम्ही आम्ही सगळेजण सहभागी असू. वल्लभ शेठच्या पाठीमागं या तालुक्याचे नेतृत्वाचे धुरा सांभाळणारा अतुल कामाच्या बाबतीत कुठेही कमी नाही. स्वभाव वडिलांसारखाच, सगळ्यांशी जुळून घेणं, सगळ्यांची कामं करणं, सगळ्यांशी प्रेमानं वागणं, दिलदार वृत्तीपणा. आणि म्हणून अतुल शेठचं सुद्धा मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की गेले 5 वर्ष या तालुक्यामध्ये विकास कामाची गंगा या तालुक्यामध्ये गावागावामध्ये पोहोचवण्याचं काम अतुलने केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वडिलांनी जी शिकवण दिली त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज हा अतिशय मोठा कार्यक्रम, असा कार्यक्रम माझ्या पाहण्यात कधी नव्हता, कधी माझ्या ऐकवत कधी नव्हता, असा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. त्याबद्दल त्या सगळ्यांचं आणि उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या महाराजांचं, आपल्या सगळ्या ग्रामस्थांचं मनपूर्वक आभार व्यक्त करत असताना मुळातच ही चैतन्य महाराजांची भूमी आहे. हा तालुका मुळातच शिवरायांची जन्मभूमी, कोंडाजी बाबा डेरेंचं आणि आपल्या सगळ्यात अनेक महाराज या तालुक्यामध्ये होऊन गेले. सगळ्या बाबा महाराजांचं सुद्धा या तालुक्याच्या विकासासाठी, जडणघडणीसाठी मोठं योगदान आहे. सगळ्यांच्या ह्या स्मृतीला अभिवादन करतो आणि आमचे मित्र आदरणीय वल्लभ शेठ बेनके यांच्या स्मृतीला मनपूर्वक अभिवादन करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.